मार दियागा याना पुढे अरे बोदस्तीया किसिना रे होय के येना येना ठीक हे अरे देवजी येना येना 스마일이 라빈은 니티 버르. श देवस्थान फणसोब या नासाचा अध्यक्ष म्हणून श्री कमलाकर त्रिपथ साळवी मी आज त्या ठिकाणी सांगू इच्छितो की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फणसोब गावचा शिमगा उत्सव हा प्रथमच सगळ्या शिमग्यांच्या अगोदर सुरू होतो आणि हा शिमगा उत्सव एक एप्रिलपर्यंत यावर्षी चालू राहणार आहे आणि आत्ताच या ठिकाणी पालखी सजवण्याचं काम सुरू आहे आणि थोड्या वेळाने पालखी या मंदिराभोवती भोवचा मारून मूळ मानकरी यांच्या घरी विराजमान होणार आहे